नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर ही भाजी बघा, तुम्हाला ओळखत्या का, ह्या भाजीचं नाव काय आहे? तर ही भाजी आपल्या प्रत्येकाच्या शेतामध्ये असतेच आणि ह्या भाजीचं नाव आहे चंदन बटवा. तर तुमच्या घरी सर्वांना माहीत असेल. तर ही भाजी अशी मी स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे आणि आता आपण ही धुवून घ्यायची आहे. म्हणजे जर शेतामधली रेती वगैरे जर तिला चिकटली असेल तर ती निघून जाते. धुवून आता ही असं आपण चिरून घ्यायची भाजी आणि ते शिजवण्यासाठी हे पातेल्यात मी पाणी ठेवलेलं आहे. तर पाण्याला उकळी आली की ते आपण भाजी शिजत टाकायची. एक पंधरा ते वीस मिनटामध्येच ही भाजी शिजते, ह्याला वेळ लागत नाही. जशी चाकवतची भाजी असते ना, सेम चाकवतसारखीच दिसायला. खरं ह्या भाजीला थोडीशी अशी कात्री कात्री पानं असतात, पण जशी चाकवतच्या भाजीची चव असते तशीच ह्या भाजीची पण चव असते. आणि पंधरा ते वीस मिनटामध्येच ही भाजी शिजते. आता त्या भाजीत घालण्यासाठी ह्या हरभऱ्याची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही आपण हरभऱ्याची डाळ आता शिजतानाच त्याच्यामध्ये घालायची. जरा हरभऱ्याची डाळ शिजायला थोडा वेळ लागतो आणि हरभऱ्याच्या डाळीमुळं म्हणजे त्याला चवही खूप छान लागते आणि चांगली त्याला टेस्ट येते हरभऱ्याच्या डाळीमुळं. तर एक वीस पंचवीस मिनटं हरभऱ्याची डाळ शिजायला लागते. हरभऱ्याची डाळ शिजल्यानंतरच मग आता आपण ती भाजी एकदम अशी म्हणजे रवीनं हलवून घ्यायची. आता त्याच्यासाठी हे साहित्य मी घेतलेलं आहे. फोडणीसाठी लसूण घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे. आता बघा तुम्ही, आपण आता चाचून बघायचं आहे. डाळ अशी चुरडली की भाजी चांगली शिजल्या, तर आपली ही भाजी चांगली शिजलेली आहे बघा. तर आपण हातानं असं चुरडल्यानंतर पूर्ण बारीक होते. आता त्याच्यानंतर आपण ही रवीन अशी एक जीव म्हणजे घुस घटलायची आहे. जर तुम्हाला रवीन नाही आवडत नसेल तर तुम्ही मिक्सरलाही लावली तरीसुद्धा चालते, पण मिक्सरला लावल्यानंतर डाळ फुटते, म्हणून आपण असं रवीनं एकसारखी ढ ढवळून घ्यायचे, म्हणजे त्याचा एक जीव सगळं मिश्रण होतं आणि असं शितळ्या पाणी होत नाही ते. तर असं आता पूर्ण हे मी ढवळून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता एक तांदळाचं पीठ एक चमचाभर टाकलेलं आहे, म्हणजे त्यानं आपल्याला असा घट्टपणा येतो जास्त, म्हणून तांदळाचं पीठ आपण थोडं, तांदळाचं जर नसलं तर तुम्ही जुंधळ्याचं पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल.
पिठामुळं थोडासा घट्टसरपणा येतो म्हणून आपण पीठ वापरायचं आहे. आणि हे शेंगदाणे असे मोठेच बारीक करायचे. तर हे शेंगदाणे असे मोठे मोठेच, जर तुमच्याकडं खलबत्ता असेल तर असे जाडसर भरडायचे किंवा मिक्सरमधनं एकदाच फिरवायचे, म्हणजे ते मोठे मोठे राहतात आणि चवही चांगली येते. मोठ्या शेंगदाण्यामुळेच गरगाट्याला चव चांगली येते. तर आता आपण त्या मिश्रणामध्येच तुम्ही शेंगदाणे ओतून घेतले तर चालतात, म्हणजे फोडणी टाकता वेळी आपले हे शेंगदाणे पटकन शिजतील. तर आता आपण फोडणीसाठी मी एक दोन पळ्या तेल ओतलेले आहे, त्याच्यामध्ये तेल कडले की जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण लगेच फोडणीसाठी लसूण वापरायचं आहे. तुम्हाला जर पाहिजे असला तर तुम्ही कांदासुद्धा वापरू शकता, पण लसणाची फोडणी ही जास्त खमंग बसते आणि कुठल्याही गरगाट्याला लसूणच आपण वापरायचा. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार काहीही वापरू शकता. आणि लसूण भाजल्यानंतर तिखट आणि मीठ तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही टाकायचं आहे. आणि लस म्हणजे लसूण पूर्ण लालसर झाला की लगेच आपण ते मिश्रण ओतायचं आहे. आणि मिश्रण ओतल्यानंतर लगेच पातेल्यावरती आपण एक प्लेट झाकायचे, म्हणजे ज्यावेळी आपण प्लेट झाकतो त्यावेळी त्याला जास्त फोडणी चांगली बसते आणि त्याचा वास लसणाचा असा खमंग गरगाट्याला वास येतो. तर या पद्धतीनं तुम्ही करा आणि गरगाटा याच पद्धतीने फोडणी टाका. बघा नंतर माझंही गरगाटा असा म्हणजे तयार झालेला आहे. तर एक दहा ते पंधरा मिनटं आपण त्याला शिजवून द्यायचं आहे आणि पंधरा वीस मिनटानंतर शिजतं ते एकजीव ज्यावेळी होतं त्याच्यावरती आपण असं वरून कोथिंबीर टाकायची. म्हणजे फोडणी ज्या वेळेला मी घातली त्यावेळी पण मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता पण म्हणजे शिजून झाल्यानंतरसुद्धा आपण थोडी कोथिंबीर त्याच्यावरती टाकायची आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन येते आणि तुम्हाला सर्व व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ बघता येतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.